आज भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थी. आजपासून गणेश भक्तांचा लाडका गणेशोत्सव मोठ्या धुमधडाक्यात सुरू झाला. घरोघरचे तसेच सार्वजनिक मंडळांचे गणपती आणण्याची लगबग सकाळपासूनच सुरू झाली होती. सनई ताशांच्या तालावर गणरायाची मूर्ती वाजत गाजत आणण्यात आली. गणेश भक्तांनी नाचण्यात तल्लीन होऊन आपल्या लाडक्या बाप्पाचे स्वागत केले. नारायणगावच्या बाजारपेठेत प्रतिष्ठापनेसाठी लागणारे पूजा साहित्य, जास्वंदीची फुले, समया, शमीचा पाला, दुर्वा इत्यादींची दुकाने थाटली गेली होती. त्यामुळे बाजारपेठ सकाळपासूनच गजबजून गेलेली होती. गावातील जुन्नर रस्त्याचे रुंदीकरण सुरू असल्यामुळे हा रस्ता वाहतुकीस बंद आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून ग्रामपंचायत सदस्य अरिफ आतार यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत कर्मचारी वाहतूक नियंत्रणासाठी तैनात करण्यात आले आहेत. घरोघरी गणपती आणल्यानंतर यथोचित पूजा अर्चना करून बाप्पाची विधिवत स्थापना करण्यात आली. मंडळांच्या गणपतीची पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठापना करण्यात आली. नारायणगावात गणेशोत्सव काळात आकर्षक देखावे पाहण्यासाठी मोठी गर्दी होत असते. मात्र आज पहिलाच दिवस असल्याने सजावटीची कामे अद्याप प्रगती पथावर आहेत. गणेशाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर सामूहिक आरती होऊन प्रसाद वाटप करण्यात आले. आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये. शंकर शेठ, काय काय विक्रीला?
काय काय पूजेचं सामान काय
काय
काय समय आहे, दिवे, मोदकचे मोदकचे साचे, गणपती मूर्ती, गजराज आहेत, घंटे आहेत.
साचा,
हे दिवा आहे, हा नवीन दिवा आलाय आता. हा खोलगड दिवा आहे, मस्त म्हणजे नवीन आला आता,
कसा आहे ग्राहकांचा प्रतिसाद?
एकदम चांगला आहे. काल चांगला होता.
यावर्षी गणपतीचा उत्साह जरा जास्त दिसतोय, पाऊस पाणी चांगला असल्यामुळे.
हा, जास्त दिसतंय खरं.
केवड्याचं पान आहे, परत हे आपलं पाच पानाचं आहे, दुर्वा आहे, परत हे शमी आहे.
हा, हे काय शमी?
शमी. हां.
बर, कुठून आणता तुम्ही?
इथूनच आपल्या घराकडून.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.